मराठवाड्यात आता टँकर्सचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण पाण्याचं दुर्भिक्ष आणि पाणी टंचाई या दोन्ही समस्या सध्या मराठवाड्यात डोकं वर काढतायत. 8 जिल्ह्यांमधील 228 गावांना 433 टँकर्सनं पाणी पुरवठा केला जातो आणि त्यामुळे मराठवाड्यात पाणी टंचाईचं भीषण स्वरूप, पाण्याचं दुर्भिक्ष कशा प्रकारे भीषण स्वरूप धारण करतंय याची कल्पना आपल्याला येऊ शकते. मराठवाडा विभागातील 268 टँकर्स, 278 गावं आहेत आणि या 278 गावांना 99 वाड्यांना सध्या 433 टँकर्सद्वारे पाणी पुरवठा होतोय. मात्र आता हे टँकर्स सुद्धा या वाड्या वस्त्यांसाठी आणि गावांसाठी अपुरे पडतायत असं चित्र दिसतंय. पण पाहतोय अजून अख्खा मे महिना जायचा आहे आणि संभाजीनगरमध्ये पाणी टंचाई आता आणखी भीषण स्थिती धारण करते. आपण पाहतोय विजय छिडे आमच्या सोबत आहेत, आमचे प्रतिनिधी. विजय, खरं तर आता आणखी संपूर्ण मे महिना आणि जून महिन्याचे ॲटलीस्ट काही 10 दिवस, सुरुवातीचे 10-12 दिवस जाणार आहेत आणि तोपर्यंत खरं तर पावसाने हजेरी लावली तर ठीक, पण जर पाऊस लांबला, मान्सून लांबला तर मराठवाड्याचं हे पाणी संकट जे आहे ते आणखी भीषण होण्याची शक्यता आहे.
नक्कीच ना, जर पाहिलं तर मराठवाडा हा सातत्याने दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे मराठवाड्यातील पाण्या टँकरची संख्या जी आहे ती सर्वाधिक असत असते. यामध्ये जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक टँकरची संख्या आहे. सध्या 8 जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 278 टँकरने 4 गावांना जे आहे ते आता 400 टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. तर काही भागांमध्ये खाजगी टँकरने देखील पाणी पुरवठा केला जात आहे. नुसता छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला तरी 100हून अधिक टँकरने छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा केला जात आहे. तर मराठवाड्यामध्ये आता टँकरची संख्या जी आहे ती वाढताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मराठवाडा हा टँकरवाडा होत असल्याचे दृश्य जे आहे ते आता आपल्याला टँकरमुळे दिसून येत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खाजगी टँकर चालकांचं चांगलंच पपवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण एक ड्राम विकत घेण्यासाठी नागरिकांना आता 60 ते 70 रुपये मोजावं लागत आहे. सध्या मे महिना आहे, संपूर्ण मे महिना जायचा आहे. सध्या उन्हाचा तडाखा देखील वाढत आहे. उन्हाचा तडाखा 40च्या पार जात असल्यामुळे पाणी टंचाईचा सामना देखील नागरिकांना करावा लागत आहे आणि ग्रामीण भागामध्ये देखील भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. अंकिता.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मराठवाड्यातील पाणी टंचाईचा प्रश्न आता आणखीनच भीषण होत चाललाय.